ऐरोली मतदारसंघाचे लाडके आमदार गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली माजी खासदार संजू नाईक, माजी आमदार संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक एकवीस चे समाजसेवक कैलास सुकाळे, समाजसेविका पूनम सुकाळे, समाजसेवक सुदर्शन जिरगे यांनी नवी मुंबई भारतीय जनता पार्टी व गणेशजी नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने गरजूंना मोफत धान्य वाटपाचा कार्यक्रम ऐरोली सेक्टर सात मध्ये संपन्न झाला. यावेळी ऐरोली मधील विविध सोसायट्यांमध्ये काम करणारे सुरक्षा रक्षक, महिला कर्मचारी, घरकाम करणाऱ्या महिला तसेच ज्या परिवारातील आर्थिक स्थिती ही कामधंदे गेल्यामुळे बिकट झाली आहे अशा परिवाराला अन्नधान्याचे वाटप करण्यात आले. यावेळी स्थानिक महिला आणि पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की,
आदरणीय लोकनेते नवी मुंबईचे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांना ओळखलं गेलं ओळखलं जात आहे असे गणेशजी नाईक साहेब, ज्यांनी गेले वर्षानुवर्ष नवी मुंबईसाठी स्वतःला झुकून दिलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली प्रथम आमदार संदीप नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये ऐरोली प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये काम करत आहोत. हे काम करत असताना गेल्या दीड वर्षामध्ये कोरोना काळामध्ये जे प्रसंग घडत आले त्या प्रसंगामध्ये ज्यावेळेस खरोखर संकट अशा पद्धतीचं होतं की लोक दरवाजा उघडायला सुद्धा घाबरत होते, अशा वेळेस आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेबांनी आम्हाला आर्सेनिक अल्बम फ जंतुनाशक फव निर्जंतुकरण फवारणी असो, त्याच्यानंतर पहिल्या टप्प्याचं धान्य वाटप असो आणि त्यानंतर सेकंड लाटेमध्ये होणारा पेशंटला बेड मिळत नव्हता आणि काही हॉस्पिटलला ऑक्सिजन मिळत नव्हते, अशा वेळेस नवी मुंबईतील नाईक परिवाराने पूर्णपणे झटून नवी मुंबईतील नागरिकांना जितकं सोयीस्कर होत करता येईल हे उपलब्धता तेवढ्यासाठी पूर्ण कुटुंब झटलेलं आहे. आणि अशा कुटुंबाने आज चौथ्या टप्प्यातलं अन्नधान्य वाटपाची सुरुवात केलेली आहे. आज आम्ही आमच्या प्रभागामध्ये गरजू लोकांना ज्यांच्या नोकऱ्या या कोरोना काळामध्ये गेलेल्या आहेत, जे लोक वर्षानुवर्ष घरी बसून आहेत, काही कंपन्यांचे पेमेंट आलेलं नाही, मग त्यांचं घर चालणं हे चालणं हे सर्व या दृष्टिकोनातून नाईक साहेबांनी हे परिस्थिती नवी मुंबईच्या नागरिकांची बघून ह्या चौथ्या टप्प्याचं धान्य वाटप आम्ही नाईक साहेबांच्या माध्यमातून आज करत आहोत. आम्ही आत्तापर्यंत पाचशे कुटुंबाचं आजच्या दिवसामध्ये केलेलं आहे आणि जसे आमच्याकडे लोक येतील त्या पद्धतीने आम्ही ते देत राहणार आहोत. दादानी कुटुंब प्रमुख ही आज त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून ओळखायला त्यांना बोलायला लागले, पण दादा हे गेले तीस पस्तीस चाळीस वर्षापासून, मी तरी स्वतः तीस वर्षापासून दादांना पाहत आलेलो आहे. त्यांनी पूर्णपणे समाजासाठी स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि त्यांनी स्वतः एकट्याने नाही तर पूर्ण नाईक परिवाराने स-, नवी मुंबईतील समाजासाठी, ठाणे जिल्ह्यातील समाजासाठी या जो कोणी त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं काम घेऊन जाऊ दे, तिथं त्यांनी कुठल्याही प्रकारे उच्च नीच जात धर्म न पाहता सगळ्यांची कामं आजपर्यंत करत आलेले आहेत.
नवी मुंबईचे लोकनेते माननीय श्री गणेशजी नाईक साहेब व ऐरोलीचे प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज येथे गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट त्यांच्यातर्फे आज इथे धान्य वाटपाचा चौथा टप्पा पार पा पाडण्यात आला आणि आज प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये पाचशे नागरिकांना धान्य वाटप करण्यात आले. आणि दादांच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही विविध उपक्रम प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये राबवले. त्यामध्ये आर्सेनिक अल्बम थर्टी गोळ्यांचे वाटप, संपूर्ण परिसर सॅनिटायझेशन करण्यात आले, ब्लड डोनेशन कॅम्प राबवण्यात आले, वॅक्सि वॅक्सिनेशन कॅम्प राबवण्यात आले. असे विविध उप उपक्रम आम्ही.